यंदा दिल्लीतील रामलीला वादाच्या भोवऱ्यात सापडली. यंदा रामलीलामध्ये अभिनेत्री पूनम पांडे रावणाच्या पत्नीची म्हणजेच मंदोदरीची भूमिका साकारणार आहे. यावरून अयोध्येतील संतांनी नाराजी व्यक्त केली आहे. तात्काळ पूनमला रामलीलामधून बाहेर काढावं अशी मागणी करण्यात आली आहे.
I don't know your plans.
यंदा दिल्लीतील रामलीलामध्ये पूनम पांडे दिसणार.
तेरी अख कतल करे लख कतल, जदों मूव करे करे लक कतल.
पूनम साकारणार रावणाच्या बायकोची भूमिका. रामलीलामध्ये पूनम बनणार मंदोदरी. मॉडेल आणि वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे कायमच आपल्या सेन्सेशनल फोटो, बोल्ड अंदाज आणि सोशल मीडियामुळे चर्चेत असते. आता पुन्हा एकदा पूनम चर्चेमध्ये आली आहे. नवरात्रात दिल्लीमध्ये लवकुश रामलीला नेहमीच जोरदार रंगते. मात्र यंदा रामलीला सुरू होण्याआधीच वाद निर्माण झालाय. या वादाच्या मुळाशी मॉडेल आणि वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे आहे. अभिनेत्री पूनम पांडे रावणाच्या पत्नीची म्हणजेच मंदोदरीची भूमिका साकारणार असल्याचं नुकतंच जाहीर करण्यात आलं. पण या घोषणेनंतर केवळ एका दिवसातच वाद निर्माण झालाय. 22 सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान दिल्लीमध्ये रामलीलाचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सवामध्ये रामलीलाचं आयोजन केलं जातं. अनेक प्रसिद्ध कलाकार विविध भूमिका साकारतात. यंदा रामलीलामध्ये नव्या कलाकारांना संधी देण्यात आली आहे. अभिनेता आर्य बब्बर रावणाची भूमिका साकारणार आहे, तर मंदोदरीची भूमिका अभिनेत्री पूनम पांडे साकारणार आहे. पूनम पांडे मंदोदरीची भूमिका करणार असल्यामुळे संत वर्ग नाराज झालाय. रामलीला समितीनं कलाकारांची निवड करताना विचार करायला हवा होता. तत्काळ समितीनं पूनम पांडेला रामलीलामधून बाहेर काढावं अशी मागणी करण्यात आली आहे. तर कलाकार निवडताना त्यांची पार्श्वभूमी तपासावी असा सल्ला स्वामी जितेंद्रानंद सरस्वती यांनी दिलाय.
रामलीला कमेटियों से हमारा यह आग्रह जरूर है कि कुछ तो मर्यादा का पालन करिए। जिन कलाकारों को आप ले रहे हैं उनका इतिहास, भूगोल, उनका आचरण क्या है, क्योंकि लोग देखते हैं, लोग सोचते हैं। ऐसा नहीं है कि इस सोशल मीडिया के युग में जो है लोग ये नहीं जान पाते कि उसका इतिहास, भूगोल क्या है।
आणि जर पूनम पांडेला भूमिका द्यायचीच असेल तर तिच्या व्यक्तिमत्वाला शोभेल असं पात्र द्यावं अशी मागणी काहींनी केली आहे. तर महंत सुधीर दास यांनी मात्र वेगळं मत व्यक्त केलंय. मंदोदरीची भूमिका साकारून जर पूनम पांडेच्या विचारांमध्ये बदल होणार असेल तर त्यावर आक्षेप घेण्याची आवश्यकता नसल्याचं सुधीर दास यांनी म्हटलंय.
सबसे पहले तो रामलीला के अध्यक्ष को ये सोचना चाहिए कि रामचरितमानस है और भगवान राम पे जो लीला करते हैं कि भगवान का क्या चरित्र था, उस पर लीला होती है. उनको इतने दिन हो गए रामलीला करते करते, ये बुद्धि नहीं आई कि हमें किसको क्या पाठ देना चाहिए. हम ये नहीं कहते कि आप पूनम को पात्र ना बनाओ, पर जरूरी मंदोदरी शूर्पणखा का पाठ दो. आप यदि आपको पाठ देना है तो जो जैसा उसको वैसे ही पाठ दो ना.
ती जर भूमिका करणार असेल तर याविषयी काही वाद ओढवण्याची आवश्यकता नाही. एखाद्या वेळेला त्या भूमिकेच्या माध्यमातनं ती रामायण समजू शकते. त्या रामायणाच्या माध्यमातनं तिच्या ठिकाणी सुसंस्कृतता येईल, तिच्या ठिकाणी आचरणाची शुद्धी येऊ शकते आणि कलाकारांना अशा पद्धतीचे पॅरामीटर्स लावता येणार नाही.
वादानंतरही रामलीला समिती आपल्या निर्णयावर ठाम आहे. पूनम पांडेच्या निवडीवर एकमतानं निर्णय घेतला असल्यानं त्यावर कोणताही वाद नसावा अशी स्पष्ट भूमिका समितीनं घेतली आहे. पूनम पांडे अनेकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकली आहे. 2011 मध्ये क्रिकेट वर्ल्ड कपमुळे ती चर्चेमध्ये आली. भारत विजयी झाल्यास न्यूड होणार अशी घोषणा तिनं केली होती. तर 2011 मध्ये ती किंगफिशर कॅलेंडर गर्ल बनली. कन्नड आणि तेलुगू सिनेमातही तिनं काम केलंय. पूनम कायमच वादग्रस्त फोटो आणि व्हिडिओंमुळे चर्चेमध्ये असते. काही महिन्यांपूर्वीच पूनम पांडेच्या मृत्यूची बातमी आली आणि दुसऱ्याच दिवशी गर्भाशयाच्या कर्करोगाच्या लसीबद्दल जागरूकता करत असल्याचं तिनं स्पष्टीकरण दिलं. पूनम आणि तिचे वाद पाहिल्यानंतर रामलीलामधील पूनमच्या निवडीला आणखीन विरोध वाढण्याची शक्यता आहे. 2 दिवसात दिल्लीमध्ये रामलीला सुरू होईल. त्यामुळे समिती निर्णय बदलणार का आणि या वादावर स्वतः पूनम काही भाष्य करणार का याकडे लक्ष असेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.